मित्रांनो, गुड मॉर्निंग सगळ्यांना, नमस्कार माझा सकाळ सकाळी. तर आता मी चालले बघा तालुक्याला, आमच्या तालुक्याला चालले मी. आणि म्हणचाल आता कशाला चाललीस, तर मी चालले बघा मिनी स्टेटमेंट काढायला. आणि दुसरी गोष्ट, हे डोक्याला लागलेलं लई त्रास करायला बघा, कशी वाळून गेली तब्येत आणि रातसार झोप नाही, तोंडातलं आलंय, पुन्हा काय म्हणते तर <clears throat> डोकं, सर्दी, खोकला बंदच नाही. लेकरायला लावून दिलं शाळात, आईच्या मागं राडा राडा मरणाचा कामाचा. मला तर हितला तांब्या तिथं नाही आलेपासून आईच सगळं करायला लागली, आईची नुसती बेजारी होईल. या त्या भाऊजीचं पण दुखतंय, तिला पण काही काम करता येईना झालंय. आईची आमच्या बेजारी होईल नुसती मरणाची. तर मी चालले बघा आता, ते दोघं मागून येत आहेत, आम्ही गाडीवर जायलोत. आता दाखवते दवाखान्यामध्ये. आणि स्टेटमेंट काढायचं म्हणजे कारण माझा पेमेंट नाही झाला. किती लोक बेकार आहेत, नुसतं लोंबवायलेत पैशाला मला. अजून 7,500 अडकलेत त्यांच्याकडं माझे, 7,500 रुपये. एकटी बाई दिसली की लोकांना काही कळतच नाही पगार, त्यांना वाटतं हिच्याच्यानं काय होणार आहे. माझी पगारच काढीना झाले. तर गोदरेज ग्रीन सोसायटीमधले मादरचोत, त्यांची कंपनी बंद पडाय पाहिजे, त्याशिवाय नाही त्यांना. आता पैसे नाही दिले की दाखवतेच त्यांना हबाडा जाऊन पुण्यामध्ये. ती पण सगळं माहिती मला, कुठून कसं जायचं, कुठं जायचं. उगं माझी तब्येत खराब आहे म्हणून कुठं हालता येईना झालंय मला. आता 15 दिवस होत आले गावाकडं आहे मी, कामधंदा बुडायला आहे आणि तब्येत खराब खराबच व्हायला लागली मरणाची. तर आता चालले बघा, येते एकदाच दवाखान्यात जळभाज करून. कशाला दुखणे भाणी येतात काय माहिती. एकतरी एकटीच्या महाग आहे सगळा रेचका कामाचा, घरच्या कामाचा नाही, पण जिथं कामाला जाईन तिथं जिम्मेदारीनंच काम करावं लागते. पूर्ण व्हिडिओ कंटिन्यू करा माझा. बघा नुसतं काँग्रेस आले मरणाचं, काँग्रेसातून जायचंय. नवऱ्याला तर तिकडं नाक चावलाय, त्याचा झाला एकदाचाच काळं पांढरं आलंय माझ्यावर जिम्मेदारी सगळी, म्हणून मरमर मरमर करायचंय. चालले दिवस 10-15 बाया. म्हणलं होतं कारखान्याला जाईन, पण त्या मेल्यानं एका पाडलं मला पुण्यामध्ये गाडीहून, गाडी धडकली नेऊन कारला, लागून बसले गुडघ्याला डोक्याला. आता लोक कारखान्याला निघालेत, मला काय मोळ्या वाहता येणार नाही काय नाही. आता हे कवर जाची ते काय माहिती, डोक्याचं तर मरणाचं दुखायलंय. CT scan नाही तर MRI नक्कीच करायला लावते डॉक्टर, मला असं वाटायलंय. पैसा नको एक तर जवळ, ते अल्बम सॉन्ग घेतलं या त्याच्यासाठी पैसे जमवायचे तर लोक तर टायमाला कोणी रुपया देत नाही. आपण केलं तेव्हा पैसा आहे. आता मी बसले गावाकडे येऊन, आता तिथं गेलं की अजून ते लोक म्हणणार या इंटरव्ह्यू द्यायला. लईच काहीन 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 विचारते. मग की असंच सिक्युरिटी गार्ड म्हणजेच काय असतं, फलानच कसं हागलं मुतलं त्यांना सगळं सांगावं लागतं. एखादं चुकलं की लगे म्हणतात तुम्हाला एक्सपिरियन्सच नाही, तुम्हाला अनुभवच नाही, मग तुम्ही कसंच काम करणार. हे असले लोक असते तर हलकट बोड्याचे. मग काय करणार, आपली झाली मजबुरी आता. त्यामुळं त्यांच्या अशी नाक घाशीत जाणं आपल्याला भाग पडते ना. कवर लावतेत कुणाला माहिती आता. बघा सोयाबीनी पिवळ्या पडल्या सगळ्या, 8 दिवसात सोयाबीनी काढायला येते. अरे चला की. आई त्यांना कवर लागतंय गड्या घरातून बाहेर पडायला. 9 तर इथंच वाजले तर जाऊन चिठ्ठी काढायची या, मग दाखवायचंय. मरणाची गर्दी त्या सरकारी दवाखान्यात. गरिबी लय वाईट असती बरं का मित्रांनो. आता चलते मी हळूहळू बोलत, इथंच व्हिडिओ संपवून टाकते, तेवढाच माझा व्हिडिओ तरी पूर्ण होईल. ह्यांच्या नादामध्ये दिवसभर मला टाईम बी भेटणार नाही, कारण आज मला लय कामं आहेत आणि तेवढे कामं करून माघारी येणार आहे. पासबुक आला असलं तर बघते अजून ती नवीन काढलेलं. अजून काय यूट्यूबचं पेमेंट महिना 2 महिने काय येत नाही, 2 महिने तर सरळ लागते त्याला यायला. मला रोज कंटिन्यू रेग्युलर व्हिडिओ, तरी रोज व्हिडिओ टाकते पण व्ह्यू काय येत नाहीत व्हिडिओला. वैतागून गेलाय नुसता जीव. जास्त ओहर आपल्याला करू वाटत नाही, आपलं कामच काम असतंय. काय बया काँग्रेस आलंय मरणाचं, ह्याच्यातून चलावं लागायला लागलंय. लोकांना हात नसल्यावर आणि तसंच काँग्रेस ठेवलं बघा. त्यांच्या रानाने पडल्यावर साऱ्या रानात काँग्रेसच काँग्रेस उगून निघन. आता पाऊस काय नाही, उघडलाय जरा, सोयाबीन आल्यात काढायला. 8 दिवसामध्ये लोक इळे घेऊन रानाने नाही पळाले तर पुन्हा बोला, कारण आता आलेत रानातले काम. मरणाच्या सोयाबीनी पिवळ्या पडल्या आता.
हे बघा, आमचं घर तिकडं दिसतंय लांब, तेव्हा का ती घर आहे आमचं. तिथून इथवर आले चलत, अजून आमच्या भावाचा पत्ता नाही यायचा. आणि दारासमोरची मक्का केवढी भारी दिसायला लागली इतक्या लांबून. आमचे जनावर दिसतात का? जनावर दिसणार लांबून, लय बारकी दिसायला लागली. चला आता गाडी चालू करायला निघते मी. इथं एवढं मोठं यायचं नाही, गाडीवर बी बसा यायचं नाही.
बंद पडले बाबा. 2700 रुपये कोणाकडे आहेत? इथं सगळे खड्ड्यानं खड्डे भरायला. बघून आलो पण तुझा.
असली ट्रक होती का हो?
आई पडन मी.
हा, काय झालं?
तिला म्हणलं पडन म्हणलं मी, वळवळ करायली या. जागा पूर्ण काय तुला तर एवढी एवढी जागा लागते थोडी.
अहो, असं मी समोर तोंड करून बसले, त्यामुळे मला बसायला मागं पडलं घसरायचंय मग.
इकडे इकडे पाया करून बसले असते मी, पण साडी घातली, आता काय करावं, बसाय बी येईना.
आता मी आणि शिव एकटाच.
हाय मित्रांनो, आले होते आंबेजोगाईला, केला दवाखाना, गोळ्या वगैरे घेतल्यात. भरपूर फॅन भेटले बघा. कुणी विचारायला रील स्टार पुष्पा आली, पुष्पा आली. बऱ्याच जणांची भेट झाली. आणि आता श्याम साठे आपल्या आंबेजोगाईचा आणि त्याचे काही सहकारी मित्र आलेले आहेत इकडं. तर ते काही व्हिडिओमध्ये येऊ शकत नाहीत, पण रील्स बनवण्यासाठी ते आले. तर आम्ही आलोत मुकुंदराज एरियामध्ये. तुम्हाला दाखवते इथला एरिया किती छान आहे ते. लई परेशानी झाली बघा, बँकेतच एक घंटाभर लागलं, दवाखान्यात 2 घंटे लागलं. तरी चला म्हणलं, माझी तब्येत बरी नाही, ते म्हणले व्हिडिओ काढायचे तर सोबत, त्यामुळं आले. तुम्हाला इथलं मंदिर आणि एरिया दाखवते, तुम्ही पूर्ण व्हिडिओ कंटिन्यू करा. हे बघा कसं बॅकग्राऊंड आहे व्हिडिओ काढायला, एकच नंबर. आणि हे बघा इकडं रेणुका देवीचं मंदिर आहे, बघू शकता इथं पुढं जवळ. आणि ह्या एरिया लोकेशन खूप भारी आहे या व्हिडिओ बनवण्यासाठी. आणि ह्या आमच्याच जवळ आहे, लांब नाही. <coughs> गोळ्या घेतल्या नाहीत, आता गोळ्या घ्यायच्या आता. थोडं इथं एक मंदिर आहे बघा आणि इकडं रस्ता आहे. तर कसं वाटतंय परिसर कमेंट करा, नक्की कळवा मित्रांनो. आणि चॅनलवर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. माझी तब्येत खूप खराब आहे, मला काही जास्त बोलू वाटत नाही. आता त्यांच्यासोबत एक दोन रील शूट करते आणि नंतर व्हिडिओ चालू करते. आता हा व्हिडिओ इथंच क्लिअर करते. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद.